आता गाईज आज मम्मी चकल्या करत आहे इकडे.
अगं बघू, पीठ मळलेलं आहे, म्हणजे भरपूर पीठ आहे, पण मी थोडं करते सध्या हे.
पीठ बघून पीठ बघू शकता, मळून ठेवलेलं आहे इकडे.
आणि हे चकल्याचं.
चकल्याचे चकल्या बनवून झालेल्या आहेत ह्या, आणि ह्या तळती आहे आता मम्मी, पाहू शकता मस्तपैकी तळती आहे मम्मी. गरम तेल घरीच पीठ केलेलं आहे, होममेड चकल्या आहेत ह्या,
आणि घरीच केलंय आपण पीठ. दाखवलं पिठाचं टाकलं. हम्म. दाखव इकडं.
पाहू शकता. आता मम्मी बनवते इकडे, भरपूर बनवून झालेलं आहे तरी मम्मी दाखवत आहे तुम्हाला बनवून. पाहू शकताय. अजून एक अजून एक बनवून दाखवतो. तर अशा प्रकारे इकडे चकल्या बनवलेल्या आहेत. वास मस्त खमंग वास येत आहे. तळायला टाकलेल्या आहेत, काही काही झालेल्या, ह्या तळायच्या बाकी आहे अजून, पाहू शकतो.
आणि
तर इकडे मस्तपैकी तळल्या जात आहेत चकल्या, बघू शकता.
बघू शकता.
कलर बघा, कलर मस्त आलेला आहे. सगळ्यांना हॅपी दिवाळी. आज पहिला दिवस आहे दिवाळीचा, वसुबारस आज आहे ना मम्मी?
हम्म.
तर आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, वीस तारखेला मेन दिवाळी आहे, पाहू शकता.
आणि करायचे.